सर्वप्रथम बी ए smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा या अंतर्गत आजचा आपला हा आठवा व्हिडिओ आहे. या व्हिडिओत आपण संपूर्ण मानकांची माहिती भरल्यानंतर पुढे काय करावे, म्हणजे डाटा सबमिट कशा पद्धतीने करावा, भरलेल्या सर्व माहितीमध्ये काही दुरुस्ती करायची असेल, काही चुका झाल्या असतील, त्यात बदल करायचे असेल तर त्या कशा पद्धतीने करावं याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला या पेजवर सर्व मानके ही एक टॅब दिसणार आहे, त्यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली आपल्याला प्रतिसाद न नोंदवलेली मानके या ठिकाणी क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जेवढे मानकं दिसणार आहे त्या मानकांची माहिती अजून आपण भरलेली नाही हे आपण लक्षात घ्या. मग अशा सर्व मानकांची माहिती इथं आपण भरून पूर्ण करा. आता आपण एकशे अठ्ठावीस मानकांची माहिती भरून पूर्ण केलेली आहे असे गृहीत धरूया. ओके, आता सर्व मानकांची माहिती भरून मी सबमिट केलेली आहे. त्यानंतर या पेजच्या राईट ठिकाणी पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवर क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला हमीपत्र दिसणार आहे. हे संपूर्ण हमीपत्र आपण वाचून घ्या. या ठिकाणी वरच्या बाजूला जेवढे मानकं भरले त्या सर्व मानकांचे क्रमांक इथं दिसतील आणि खालच्या बाजूला प्रतिसाद न नोंदवलेली मानके त्या मानकांचा क्रमांक दिसणार आहे. इथूनही आपण पाहू शकतात की कोणती माहिती आपली अपूर्ण आहे. ओके, आता आपण इथं गृहीत धरले की आपले एकशे अठ्ठावीस संपूर्ण मानकांची माहिती आपण भरून पूर्ण केलेली आहे. मग त्यानंतर या पेजला स्क्रोल डाऊन केले की इथं पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा ही एक टॅब दिसणार आहे. पण ही टॅब आता डिसेबल आहे. या ठिकाणी आपण क्लिक केले तर कोणतीही प्रक्रिया होणार नाही. मग अशा वेळेस आपण या पेजच्या वरच्या बाजूला जे हमीपत्र आहे ते हमीपत्र आपण वाचून घेतलेले आणि आम्ही सर्व गोष्टी मान्य केल्या आहेत आणि त्यासाठी इथं एक चेकबॉक्स आहे डाव्या बाजूला, त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे पेज आपण स्क्रोल डाऊन केलं तर इथं बघा ही टॅब आता ॲक्टिव्ह झालेली आहे. आपला जो संपूर्ण डाटा आहे तो सबमिट करायचा आहे आपल्याला, त्यासाठी या ठिकाणी क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपला प्रतिसाद यशस्वीरित्या नोंदविला आहे, आपले मनपूर्वक अभिनंदन या पद्धतीची सूचना आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहे. म्हणजे आपले आतापर्यंत जेवढे मानकं भरले होते सर्व मानकांची माहिती आपण या सिस्टीममध्ये सबमिट केलेली आहे. त्यानंतर खालच्या बाजूला इथं आपला प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला एकूण किती गुण प्राप्त झाले हे पाहायला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्व माहिती येणार आहे, किती मानकं भरले, किती मानकं भरले नाहीत, किती मानकं आपल्याला लागू न होते. या ठिकाणी मी एकही मानकांची माहिती भरली नाही. ज्यावेळेस आपण संपूर्ण मानकांची माहिती भरणार आणि सर्व डाटा सबमिट करणार तेव्हा इथं जे स्तर आपण सिलेक्ट केलेले आहे त्या स्तर अंतर्गत आपल्याला एकूण किती गुण प्राप्त झालेत हे इथं दिसेल.
मग हे गुण पाहिल्यानंतर हा जो श्रेणीचा तक्ता आहे या तक्त्यावरून आपल्याला लक्षात येईल की आपली शाळा कोणत्या श्रेणीमध्ये आहे. आता इथं गृहीत धरूया की मला बहात्तर किंवा चौऱ्याहत्तर गुण मिळाले आहेत. मग अशा वेळेस या सारणीमध्ये आपल्याला पाहायचं आहे, म्हणजे आपल्याला चौऱ्याहत्तर गुण मिळाले असतील तर आपण एकाहत्तर ते ऐंशी टक्के या कॉलममध्ये येतो आणि त्या ठिकाणी आपल्याला ब प्लस ही श्रेणी मिळालेली आहे. म्हणजे एकूण या संपूर्ण उपक्रमामध्ये आमच्या शाळेला ब प्लस ही श्रेणी प्राप्त झालेली आहे. थोडक्यात या उपक्रमामध्ये स्वयंमूल्यमापनाअंतर्गत आमच्या शाळेला ब प्लस ही श्रेणी प्राप्त झालेली आहे. ओके, या पद्धतीने आपण आपल्या शाळेची श्रेणीसुद्धा समजून घेऊ शकतात. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न, संपूर्ण डाटा आपण सबमिट केला पण यात काही चुका झाल्या असतील तर, किंवा आपल्याला डाटा सबमिट केल्यानंतरही आपले स्तर जे भरले आहेत त्यात बदल करायचा असेल तर, अशा वेळेस आपण आपल्यासमोर जे पेज दिसत आहे त्या पेजच्या उजव्या बाजूला या खालच्या कोपऱ्यावर आपला प्रतिसाद बदल करा या टॅबवर आपण क्लिक करायचे. त्यानंतर आपण परत आपल्याला जी सूचना मिळाली आहे, आपला प्रतिसाद बदल करू इच्छित आहात का, होय या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर सर्व मानके आपल्यासमोर डिस्प्ले होतील. अशा वेळेस आपल्याला ज्या मानकात बदल करायचा आहे तो मानक सिलेक्ट करा. या ठिकाणी मानक क्रमांक चार यात मला बदल करायचा आहे म्हणून मी यावर क्लिक करतो. त्यानंतर मग मानक क्रमांक चार मध्ये आपण जी सर्व माहिती दिसत आहे त्यात हवा तो बदल करू शकतो. इथं लागू नाही हा पर्याय मी सिलेक्ट केला होता, पण मला या ठिकाणी स्तर क्रमांक चार असा बदल करायचा आहे तर मी स्तर क्रमांक चार वर क्लिक करेल. या ठिकाणी पहा स्तर क्रमांक चार सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर आता इथं लिंक आपल्याला पेस्ट करावी लागेल, कारण की आपण इथं शेवटचा स्तर सिलेक्ट केला होता लागू नाही, आणि अशा वेळेस आपल्याला लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नसते. आता या ठिकाणी आपण लिंक पेस्ट करूया. त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं. याच पद्धतीने मित्रांनो आपण हवा तो बदल हवा तो मानकामध्ये केव्हाही करू शकतो, म्हणून काळजी करण्याची आवश्यकता नाही. आता आपण बदल केलेला आहे, झालेला बदल सबमिट केला. त्यानंतर परत आपण पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे हमीपत्र आहे, या हमीपत्राच्या राईट साईडला या ठिकाणी चेकबॉक्सवर क्लिक करायचे आहे आणि परत पेजच्या सर्वात खाली पूर्ण सबमिशन आपला प्रतिसाद पूर्ण करा या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपला बदल केलेला प्रतिसाद सुद्धा आपण सबमिट केलेला आहे हमीपत्र भरून. ओके, या पद्धतीने शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा या अंतर्गत अजून काही नवनवीन माहिती असेल, अजून काही नवीन अपडेट असेल किंवा इतर काही महत्त्वाच्या गोष्टी असतील त्याविषयी व्हिडिओ येणार आहेत. आमचे इतर व्हिडिओ पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून पहा. सर्व व्हिडिओ पाहून आपल्या मनात कोणतीही शंका राहणार नाही, सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील. मित्रांनो, भरपूर शिक्षकांचे कमेंट आलेत, भरपूर शिक्षकांचे मेसेज आलेत, कॉल आलेत. प्रत्येकाला प्रत्येक दिवशी व्यक्तीसह बोलणं किंवा रिप्लाय देणं शक्य होत नाही.
ज्यांना अतिरिक्त माहिती हवी असेल त्यांनी आमच्या चॅनलचे मेंबरशिप जॉईन करा. मेंबरशिप जॉईन केल्यानंतर कोणत्याही आमच्या व्हिडिओवर कमेंट करा, आपल्याला कमेंटचा रिप्लाय मिळेल आणि आमचा मेंबरशिप जो ग्रुप असेल त्यात आपण एड होऊ शकता. कोणत्याही माहितीसाठी आमचे यूट्यूब चॅनल सर्व शिक्षकांसाठी प्रस्तुत आहे. कोणताही प्रॉब्लेम आला असेल तर कमेंट करा, त्या प्रश्नाचे उत्तर शंभर टक्के आपल्याला मिळेल. अशाच नवनवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.